मराठी विद्या विकास मंडळ यावली संचलित सिद्धेश्वर विद्यालय यावली इयत्ता 10वी मार्च 2007च्या बॅचचा माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा शुक्रवार दिनांक 24 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता हॉटेल आदिती येथे उत्साही व प्रसन्न वातावरणात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सेवाज्येष्ठ सहशिक्षक कुलकर्णी सर होते. कार्यक्रमास माजी मुख्याध्यापक वाकळे सर, मुख्याध्यापक लोहकरे सर, शिंदे सर, इंग्रजी विषय शिक्षक जगताप सर, सेवाज्येष्ठ सहशिक्षिका जाधव मॅडम, आदर्श लिपिक कारंडे सर इत्यादी मान्यवर मंचकावर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात विद्येची देवता सरस्वती व भीमराव दळवी नाना व ढेरे सर यांच्या प्रतिमा पूजन करून सुरुवात करण्यात आली. अतिथी देवो भव या म्हणीप्रमाणे उपस्थित मान्यवरांचा स्वागत सत्कार विद्यार्थ्यांच्या शुभहस्ते करण्यात आला. यानंतर सर्व विद्यार्थ्यांनी स्वतःची ओळख, शैक्षणिक पात्रता, काम करीत असलेले पद, व्यवसाय याविषयी ओळख करून देण्यात आली. 18 वर्षापूर्वी एकत्र शिकत असलेल्या माजी विद्यार्थ्यांची पुन्हा एकदा शाळा भरली होती. बाकावरच्या मित्रमैत्रिणी सोबतच्या जुन्या आठवणींना उजाळा, शाळेचा वर्ग, व्हरांड्यातील जेवण, लाकडी डेस्क, हातावरील छडी, पाठीवरील शाबासकीची थाप, परीक्षेची धमाल, सकाळचे जादा तास, रात्र अभ्यासिका, मैदानावरील दंगामस्ती, क्रीडा स्पर्धेतील चुरस या सर्व गोष्टींना या स्नेह मेळाव्यात उजाळा देण्यात आला. 10वी वर्गातील परीक्षेची तयारी, गमती जमती, परिपाठ या आठवणीत माजी विद्यार्थी मंत्रमुग्ध झाले होते. शाळेचे ते दिवस, मैत्रीचा तो गंध आणि आठवणींचा तो अनमोल ठेवा, काळाच्या ओघात हरवलेल्या त्या पाऊलखुणा पुन्हा एकदा शोधण्यासाठी आणि मैत्रीचे ते निरागस क्षण पुन्हा एकदा जगण्यासाठी मार्च 2007च्या बॅचच्या स्नेहसंमेलनानिमित्त एकत्र जमा झाले होते.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रवीण दळवे यांनी केले. यावेळी उमेश खंदारे, सौदाकर जाधव, नितीन सूळ, अर्जुन भवर, मनोज शिंदे, दीपिका गुरव, मनीषा राऊत, सोनाली दळवे, प्रवीण दळवे, विशाल गुरव, सुनील दळवे यांनी यावेळी आपले मनोगत व्यक्त केले. शाळेतील जुन्या आठवणी गमती जमती सांगितल्या. जुन्या आठवणी सांगताना मुलांच्या डोळ्यात पाणी आले तर मुलींचे डोळे गहिवरून आले होते. यावेळी विद्यार्थ्यांनी शिक्षकाबद्दल ऋण व्यक्त करताना शाळेमुळे पाया पक्का झाला, आज आम्ही आमच्या क्षेत्रात उत्तम पद्धतीने काम करीत आहोत, हे सर्व संस्कार शाळेतून मिळाले असे आवर्जून सांगितले. शाळेतील सर्व शिक्षकांची गुणवैशिष्ट्ये यावेळी सांगितली. शिक्षकांच्या शिकवण्यातील गमती जमती सांगितल्या. यावेळी Jadhav madam, Wakale sir, Kulkarni sir, Lohkare sir, Shinde sir व जगताप सर यांनी यावेळी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आदित्य वाकळे यांनी विनोदी पद्धतीने सादर करून सर्वांना मंत्रमुग्ध केले. कार्यक्रमाचे नियोजन विशाल गुरव व उमेश खंदारे यांनी अतिशय उत्तम पद्धतीने केले. या स्नेह मेळाव्यात सर्वांचे गुलाब पुष्प यांचा वर्षाव करून स्वागत केले. यानंतर सर्वांचे एकत्रित फोटो सेशन करून नानांच्या पुतळ्याचे कुलकर्णी सर यांच्या शुभहस्ते पूजन करण्यात आले. सकाळीच नाश्त्याची व स्वादिष्ट कॉफीची सेवा करण्यात आली होती. विद्यार्थ्यांच्या आठवणीत दिवस कसा गेला हे समजले नाही. यावेळी विचारांची देवाणघेवाण करण्यात आली. सर्व शिक्षकांचा शाल, श्रीफळ, पुस्तक व गिफ्ट देऊन विद्यार्थ्यांच्या शुभहस्ते सन्मान करण्यात आला. कार्यक्रमानंतर सर्वांना स्वादिष्ट स्नेहभोजन, गिफ्ट व आईस्क्रीम देऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. हा स्नेह मेळावा यशस्वी करण्यासाठी सोनाली दळवे, प्रणिता कारंडे, आकुबाई कदम, रेश्मा माळी, मंजुषा गुरव, दीपिका गुरव, मनीषा राऊत, राधिका राऊत, प्रियंका कारंडे, राणी राऊत, विशाल गुरव, उमेश खंदारे, आकाश अष्टूळ, सौदाकर जाधव, प्रवीण दळवे, मनोज शिंदे, अमोल जगताप, गणेश जगताप, संदीप दळवे, सुनील दळवे, शाहू सिरसट, महेंद्र जाधव, बिरुदेव सातपुते, सागर व्यवहारे, मनोज शेंडगे, महेश शेंडगे, गणेश शेंडगे, नितीन सूळ, अर्जुन भवर, नितीन माने, अमोल जाधव, अमर पवार यांनी प्रयत्न केले.
वर्ष 2007चा मार्च महिना आमच्यासाठी अविस्मरणीय ठरला. सिद्धेश्वर विद्यालय यावली येथील आमच्या दहावीच्या बॅचने त्या वर्षी 100% निकालाचा मान राखला होता. काळ पुढे सरकत गेला, प्रत्येकजण आपापल्या वाटेने पुढे गेला, पण मनात कुठेतरी शाळेच्या आठवणीनं मन उतावीळ झाले होते. म्हणूनच 18 वर्षानंतर जेव्हा दहावीच्या बॅचचा Get Together ठरवण्यात आला, तेव्हा सगळ्यांचा आनंद ओसंडून वाहत होता. गेट टुगेदरसाठी शाळेच्या मैदानात पाऊल टाकताच शाळेची तीच इमारत, तीच हिरवळलेली मैदानं आणि भिंतीवर आमच्या काळातील घोषवाक्य, सगळं काही जसेच्या तसं. प्रत्येक कोपऱ्यात काही आठवण दडलेली होती. कुठे सकाळच्या जादाचा तासासाठी धडपड करून वेळेत पोहोचणारे आम्ही, तर कुठे गणित व इंग्रजी प्रश्नासाठी रात्रीपर्यंत चालणारी रात्र अभ्यासिका. ते दिवस वेगळेच होते.
हा, तुम्ही पण, तुम्ही पण.
सकाळचे जादा तास म्हणजे शिस्त, कष्ट आणि मेहनतीची खरी शाळा.
गिरकी मारा की. गिरकी मारा, गिरकी मारा. हा, अजून एक, अजून एक.
काही जण झोपेच्या डोळ्यांनी येत, पण शिक्षकाच्या प्रेरणेने अभ्यासात रंगून जात.
हा हा, ओके.
रात्र अभ्यासिका वेगळाच माहोल होता.
हा हा,
दिव्यांचा मंद प्रकाशात शांत वातावरण.